कधी एखाद्या माणसाला कुठलाही गुन्हा न करता केवळ त्याच्या जन्मामुळे गुन्हेगार ठरवलं जातं का? कधी एखाद्या जातीतील एखाद्या माणसाने गुन्हा केला म्हणून संपूर्ण जातीला गुन्हेगार मानलं जातं का? होय.
याचं उत्तर
असा अन्याय ब्रिटिश काळामध्ये भारतातील करोडो भटके विमुक्तांवर झालेला आहे. नमस्कार, मी GOVIND GAVHANE, GOVIND GAVHANE official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विषय आहे 31 ऑगस्ट हा दिवस भटके विमुक्त म्हणून साजरा करणे. भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947 साली, परंतु भारतातील भटके विमुक्तांना खरं स्वातंत्र्य मिळालं 31 ऑगस्ट 1952 रोजी. म्हणजे तब्बल 81 वर्ष भटके विमुक्त या कायद्यामध्ये भरडल्या गेले. मग हा कायदा नेमका कोणता होता? चला तर जाणून घेऊया. क्रिमिनल ट्राईब ऍक्ट अर्थात गुन्हेगारी जमाती कायदा, इसवी सन 1871. मित्रांनो, या कायद्याचा काळा इतिहास बघताना आपल्याला जावं लागेल सन 1845 सालाकडे. भारतामध्ये ब्रिटिश सरकार त्यांचे हातपाय पसरू लागले, व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते म्हणून या ठिकाणी कारभार करू लागले. परंतु हा कारभार करत असताना त्यांना इथे अनेक गोष्टीची गरज जाणवू लागली आणि त्या गरजेमधून त्यांनी जंगलावर अतिक्रमण करायला सुरुवात केली. जंगल कायदा हा पारित करून त्यांनी जंगलात राहणाऱ्या आदिवासी बांधवांना, डोंगरदऱ्यात राहणाऱ्या अनेक भटके विमुक्तांना त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. का? कारण त्यांना पूर्ण भारतभर साम्राज्याचा विस्तार त्यांना करायचा होता आणि तो विस्तार करत असताना ही लोक आडवी येत होती. कारण भारताचा हा प्रदेश विविधतेने नटलेला आहे. कुठे सखल उंच डोंगर दऱ्या पठार अशा अनेक भूभागांनी भारत हा नटलेला आहे. आणि मग संपूर्ण भारतावर राज्य करण्यासाठी त्यांना अडचणी निर्माण होत्या, म्हणून त्यांनी रेल्वे आणली. आणि मग रेल्वेचं जाळं पसरवण्यासाठी, रेल्वे ट्रॅक तयार करण्यासाठी त्यांना जंगलतोड करावी लागणार होती. आणि मग या गोष्टीला विरोध म्हणून जंगलात राहणारे आदिवासी बांधव, भिल्ल, रामोसी, वडार, बंजारा, काही भागात वंजारी समाज, गोपाळ, वैदू, जोगी, मसंगजोगी, कैकाडी, पारधी असे अनेक समाज यांना विरोध करू लागले. आणि मग विरोध करण्याचं कारणही तसंच होतं, कारण हे समाज पूर्णतः जंगलावर अवलंबून त्यांचा उदरनिर्वाह चालत, जंगल कायदा आणल्यामुळे कुठेतरी त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार होता आणि म्हणून संपूर्ण समाज भटके विमुक्त इंग्रज लोकांना विरोध करू लागले. त्याचबरोबर इंग्रजांना रेल्वे ट्रॅक तयार करण्यासाठी मजुराची आवश्यकता होती, त्यानंतर त्यांना जंगलं तोडायची होती. अशा अनेक गोष्टीमुळं ब्रिटिशांना या समाजावर, या भटके विमुक्तांवर बंदी घालण्याची गरज वाटू लागली, तेही कायमची. आणि म्हणून 1857चा उठाव झाला. 1857च्या उठावामध्ये या भटक्या विमुक्तांमधल्या अनेक क्रांतिकारकांनी शौर्य गाजवलं, हिरिरीने पुढाकार घेतला, नेतृत्व केलं आणि 1857ला सुद्धा बंड अपयशी ठरलं. परंतु 1857च्या बंडाने इंग्रजांच्या काळजामध्ये या भटक्या विमुक्तांनी धडकी भरवली. त्यामध्ये आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक असतील, तंट्या भिल्ल असेल, बिरसा मुंडा असतील, अशा अनेक क्रांतिकारकांनी निकराचा लढा दिला आणि इंग्रजांच्या नाकी नऊ आणले. आणि म्हणून इंग्रजांना सुद्धा या समूहावरती बंदी घालणे आवश्यक वाटू लागले. आणि म्हणून ब्रिटिश सरकारने एक कायदा पारित केला सन 1871 मध्ये आणि त्याचं नाव होतं क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट, अर्थात गुन्हेगारी जमाती कायदा. नेमका हा कायदा काय होता? या कायद्याने अनेक अटीशर्ती, अनेक नियम या समूहावरती, या भटक्या विमुक्तांवरती लादण्यात आले. अतिशय जुलमी असा हा कायदा, अन्यायकारी कायदा ब्रिटिश सरकारने या समूहावरती लादला. नुसता हा कायदा नव्हता, तर तो एक प्रकारचा या समूहाच्या कपाळावरती मारलेला मोठा सिक्का होता. यांच्या आयुष्यावरती एक मोठा डाग होता, एक कलंक होता. बालकांचं बालपण हिरावून घेणारा, आई वडिलांचा सन्मान पायदळी तुडवणारा, गुन्हेगार नसताना सुद्धा समाजामध्ये तिरस्काराची भावना, गुन्हेगाराचा शिक्का माथ्यावरती घेऊन फिरावा लागणारा समाज, म्हणून अशा अनेक अर्थाने हा कायदा नसून हे एक कलंक होता, हे या ठिकाणी प्रामुख्याने सांगावं लागेल. मग हा कायदा काय होता? तर या कायद्यानुसार देशभरामध्ये अनेक ठिकाणी खुले कैदखाने उभारण्यात आले. म्हणजेच काय, तर या भटक्या विमुक्तांच्या महिलांना, लहान लहान लेकरांना, चिल्या पिल्यांना त्या खुल्या कैदखान्यामध्ये डांबण्यात आलं. तिथे त्यांची व्यवस्था करण्यात आली आणि त्या खुल्या कैदखान्यामध्ये त्यांच्यावर अनेक प्रकारचे जाचक अटी लावून अनेक प्रकारचा त्यांचा शारीरिक मानसिक छळ करण्यात आला.
त्यामध्ये या खुल्या कैदखान्यामध्ये, म्हणजे खुले कैदखाने भारतभर निर्माण करण्यात आले. त्यामध्ये मध्य प्रदेश, बिहार, दिल्ली, महाराष्ट्र, तामिळनाडू, बंगाल, गुजरातमधील काही प्रदेशामध्ये, महाराष्ट्रातील काही प्रदेशामध्ये हे खुले कैदखाने निर्माण करण्यात आले. महाराष्ट्रातील सोलापूर, अंबरनाथ यासारख्या ठिकाणी हे खुले कैदखाने उभारण्यात आले. इथे महिलांना, भटके विमुक्तांच्या महिलांना, लहान लेकरांना डांबण्यात आलं. त्यांच्यावर अनेक कडक निर्बंध लादण्यात आले. महिलांकडून, त्या बालकांकडून 12-12 तास मजुरी करून घेतल्या गेली, कारण या ठिकाणी कापड गिरण्या, सुतगिरण्या उभारण्यात आल्या आणि त्यांच्याकडून 12-12 तास मजुरी करून घेण्यात आली. आणि त्यांचे पुरुष हे मात्र रेल्वे ट्रॅक, रेल्वे पटरी उभारण्यामध्ये त्यांना तिकडे घेऊन घेण्यात आले. म्हणजे महिला पुरुष वेगवेगळे करण्यात आले. महिलांना वेगळं काम, बालकांना वेगळं काम आणि त्यांच्या पुरुषांना वेगळं काम. जेव्हा ते पुरुष घरी येत, कैदखान्यात येत, तर मध्येच रात्री बेरात्री पोलीस घुसायचे, अंगावरचं अंथरूण पांघरून ओढायचे आणि माणसं मोजायची. परत दररोज सकाळी संध्याकाळी त्यांना हजेरी द्यावी लागायची. माणसं मोजली जायची. एखाद्या वेळेस या भटक्या विमुक्तांना एखाद्या गावात जाण्याचं कारण पडलं, काम पडलं, तर तिकडे जाताना या खुल्या कैदखान्याचा जो कोणी व्यवस्थापक असेल त्याची परवानगी त्यांना घ्यावी लागत असे, पास घ्यावा लागत असे. आणि मग तो पास, इथल्या व्यवस्थापकाने दिलेला पास घेऊन त्या गावात त्यांना जावं लागत असे. मग त्या गावात गेल्यानंतर तेथील पोलीस पाटलाला हा परवानगीचा पास दाखवावा लागत असे. मग तेव्हा तो पोलीस पाटील या समूहाला, या भटक्या विमुक्तांना त्या गावात राहण्यासाठी परवानगी देत असे. मग तिथलं काम झाल्यानंतर जेव्हा हे भटके विमुक्त परत या इंग्रजांच्या कैदखान्यामध्ये वापस येत असत, त्यावेळेस सुद्धा त्या पोलीस पाटलाकडून त्यांचा पास घेऊन इथल्या व्यवस्थापकाला दाखवावं लागत असे. म्हणजे असे अनेक कडक निर्बंध, नियम लावून या भटक्या विमुक्तांचं जगणं मुश्किल केलं होतं. त्यांच्या जीवनामध्ये भला मोठा अंधार निर्माण करण्यात आला होता. भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947ला, परंतु या भटक्या विमुक्तांना स्वातंत्र्य मिळालं 31 ऑगस्ट 1952 रोजी. भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947 रोजी आणि जेव्हा भारत सरकार अस्तित्वात आलं त्यावेळेस कायदा मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत सरकारला सांगितलं की भारत जरी स्वतंत्र झाला असेल तर या भारतात अनेक काही भटके विमुक्त आहेत, जे की आजही या क्रिमिनल ट्राईब ऍक्टच्या अंतर्गत आजही त्यांच्यावर गुन्हेगारी जमात म्हणून त्यांच्यावर ठपका लागलेला आहे आणि तो आपण दूर केला पाहिजे. असं जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान, आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुद्धा या विषयाला गांभीर्याने घेतलं.
आम्ही सर्वजण देशाला स्वातंत्र्य मिळालं म्हणून आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त असू, परंतु भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये, स्वातंत्र्यपूर्व लढ्यामध्ये असे काही लोक आहेत, अशा काही जमाती आहेत की त्यांनी मोलाचं कामगिरी केलेली आहे, मोलाचा लढा दिलेला आहे, मोलाचं योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून 31 ऑगस्ट 1952 रोजी संसदेतील आपल्या भाषणात पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले, आजपासून 15 ऑगस्ट 1947 पासून भारतातले आपण सर्वजण जरी मुक्त झाला असेल तरी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान देणारे भटके विमुक्त आणखी मुक्त झालेले नाहीत आणि म्हणून त्यांना आजपासून विशेष मुक्त, विमुक्त म्हणून आपण सर्वांनी समजावं, अशा प्रकारचं भाषण पंडित जवाहरलाल नेहरूंनी संसदेमध्ये केलं. आणि तेव्हापासून क्रिमिनल ट्राईब ॲक्ट अर्थात गुन्हेगारी जमाती कायदा या अंतर्गत असलेले सर्व जाती जमाती खऱ्या अर्थाने 31 ऑगस्ट 1952 पासून विमुक्त झाल्या, विशेष मुक्त झाल्या. आणि म्हणून तेव्हापासून त्यांना विमुक्त जाती जमाती अर्थात NT DNTs आणि खऱ्या अर्थाने भारतातील, महाराष्ट्रातील भटक्या विमुक्तांना 31 ऑगस्ट 1952 पासून खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य प्राप्त झालं. त्यांच्या कपाळावर जो गुन्हेगारी जमातीचा शिक्का होता तो पुसला गेला आणि तेव्हापासून या जमातीला NT DNT म्हणून ओळख झाली. या NT DNT मध्ये खऱ्या अर्थाने प्रमुख 52 जाती आणि 350च्या वर उपजाती आहेत. या सगळ्यांचं योगदान स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये सुद्धा आणि स्वातंत्र्य लढाईत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होतं. आणि म्हणून या जातींना विशेष सन्मान मिळावा म्हणून भारत सरकारने, महाराष्ट्र सरकारने एक GR पारित केला, एक अध्यादेश काढला की 31 ऑगस्ट हा मोठ्या प्रमाणात भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा करण्यात यावा. आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. धन्यवाद.